Shree swami samarth. पूजा करताना जांभई येते, अचानक आळस जाणवतो किंवा कोणताही स्पष्ट कारण नसताना डोळ्यांतून पाणी येऊ लागतं. असं तुमच्यासोबत कधी झालं आहे का? अनेक भक्त मला हा प्रश्न विचारतात. देवापुढे बसलो की जांभई का येते? मंत्र म्हणताना डोळ्यांतून अश्रू का येतात? हा काही वाईट संकेत तर नाही ना? आज आपण या विषयाकडे फक्त भावनिक नाही, तर शास्त्रीय आणि आध्यात्मिक दोन्ही दृष्टिकोनातून पाहणार आहोत. कारण जेव्हा भक्ती खरी असते तेव्हा अनुभवही खरे असतात. सर्वप्रथम जांभईबद्दल बोलूया. जांभई येणं ही पूर्णपणे नैसर्गिक शारीरिक प्रक्रिया आहे. जेव्हा आपण शांत बसतो, श्वासोच्छ्वास मंद होतो, शरीर रिलॅक्स होतं, तेव्हा मेंदूला ऑक्सिजन संतुलित ठेवण्यासाठी जांभई येते. दिवसभर धावपळ, मोबाईल, ताणतणाव या सगळ्यामुळे आपलं मन सतत सक्रिय असतं. पण जसं आपण देवासमोर शांत बसतो तसं शरीर विश्रांतीच्या अवस्थेत जातं. पण इथेच एक गूढ गोष्ट सुरू होते. अध्यात्म सांगतं की आपल्या शरीरात फक्त रक्तवाहिन्या नसतात, तर सूक्ष्म ऊर्जा वाहिन्या असतात. योगशास्त्रात त्यांना नाडी म्हणतात. जेव्हा आपण नामस्मरण करतो, मंत्र जपतो, ध्यान करतो, तेव्हा या नाड्यांमधील अडथळे हळूहळू कमी होऊ लागतात. आपण ज्या घरात राहतो, ज्या लोकांमध्ये मिसळतो, ज्या विचारांमध्ये जगतो, त्याचा परिणाम आपल्या ऊर्जेवर होत असतो. नकळत आपण नकारात्मक भावना, ताण, भीती, राग साठवत जातो. आणि जेव्हा आपण भक्तीमध्ये मन एकाग्र करतो तेव्हा ही साठलेली ऊर्जा बाहेर पडायला सुरुवात करते. जांभई ही त्या शुद्धीकरणाची एक प्रतिक्रिया असू शकते. काही संत म्हणतात, भक्ती म्हणजे अंतर्गत स्वच्छता, आणि स्वच्छता होताना धूळ उडतेच. आता आळसाबद्दल बोलूया. खूप लोक सांगतात की दिवसभर काम करताना त्यांना झोप येत नाही, पण जसं देवासमोर बसतात तसं डोळे मिटायला लागतात. हे का होतं? याचं पहिलं कारण म्हणजे मानसिक थकवा. आपण स्वतःला थकलेलो मानत नाही, पण मन सतत माहिती, विचार, चिंता यामध्ये गुंतलेलं असतं. जसं आपण शांत बसतो तसं शरीराला कळतं, आता सुरक्षित आहेस, विश्रांती घे. दुसरं कारण अधिक सूक्ष्म आहे. जेव्हा आपण भक्तीत बसतो तेव्हा अहंकार हळूहळू शांत होतो, मीपणा कमी होतो, मन नियंत्रण सोडतं आणि मनाला नियंत्रण सोडायला आवडत नाही. त्यामुळे सुरुवातीला बेचैनी, आळस, विचलन निर्माण होतं. ही एक प्रकारची अंतर्गत लढाई असते, बाहेरच्या जगाची सवय आणि आतल्या शांततेची ओढ. जर तुम्ही सातत्य ठेवलं तर काही दिवसांनी हा आळस कमी होतो आणि त्या जागी स्थिरता येते.
आता सर्वात भावनिक अनुभव, डोळ्यांतून पाणी येणे. अनेक वेळा आपण देवासमोर बसतो आणि अचानक अश्रू वाहू लागतात. कोणतंही स्पष्ट कारण नसतं, ना दुःख ना वेदना, तरीही डोळे भरून येतात. हा अनुभव खूप पवित्र मानला जातो. आपण आयुष्यात खूप काही दडवून ठेवतो. अपमान, अपयश, अपराधीपणा, अपूर्ण स्वप्न. आपण मजबूत राहण्याचा प्रयत्न करतो, पण देवासमोर बसल्यावर आपण मुखवटा काढतो. तिथे आपण खरे असतो. जेव्हा मनाला सुरक्षित जागा मिळते, तेव्हा दडलेल्या भावना वितळतात आणि त्या अश्रूंमधून बाहेर पडतात. याला भावनिक शुद्धीकरण म्हणतात. काही वेळा हे अश्रू दुःखाचे नसतात, तर समाधानाचे असतात. मन म्हणत असतं, शेवटी मला ऐकणारा सापडला. अनेक भक्तांना स्वामी समर्थ यांच्या चरणी बसताना असे अनुभव आले आहेत. ते सांगतात की स्वामींच्या नामस्मरणात बसल्यावर अचानक अश्रू आले आणि त्यानंतर आयुष्यातील अडचणी हळूहळू सुटायला लागल्या. हा चमत्कार नसतो, ही अंतर्गत बदलाची प्रक्रिया असते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक जांभई म्हणजे आध्यात्मिक संकेतच असतो असं नाही. कधी कधी शरीर थकलं असतं, कधी झोप अपुरी असते. त्यामुळे विवेक ठेवणं महत्वाचं आहे. भक्ती म्हणजे अंधश्रद्धा नाही, ती जागरूकतेची अवस्था आहे. जर पूजा करताना वारंवार बेचैनी, भीती किंवा नकारात्मक विचार येत असतील, तर आपल्या दिनचर्येकडे पहा. आहार, झोप, विचार, संगत हे सर्व शुद्ध ठेवा. घरात दररोज दिवा लावा, शांत मंत्र लावा आणि सर्वात महत्वाचं, मनात कृतज्ञता ठेवा. कारण देवाला मोठे विधी नको असतात, त्याला प्रामाणिक भावना हव्या असतात. पुढच्या वेळी पूजा करताना जांभई आली तर स्वतःला दोष देऊ नका.
आळस आला तर हार मानू नका. डोळ्यात पाणी आलं तर लाजू नका. कदाचित तुमच्या आत काहीतरी शुद्ध होत आहे. कदाचित तुमचं मन पहिल्यांदाच खऱ्या शांततेला स्पर्श करत आहे. कदाचित देव शब्दात नाही, पण अनुभूतीत बोलत आहे. भक्तीचा मार्ग हा बाहेरच्या चमत्कारांचा नसतो, तो आतल्या परिवर्तनाचा असतो. शांत बसा, श्वास घ्या, नामस्मरण सुरू ठेवा आणि विश्वास ठेवा, जे काही घडत आहे ते तुमच्या कल्याणासाठीच आहे. श्री स्वामी समर्थ.